आज मी तुम्हाला कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवीची कथा सांगणार आहे. कोल्हापूर येथील अंबाबाई देवी म्हणजेच महालक्ष्मी या सप्तमातृकांपैकी एक प्रमुख देवी मानल्या जातात. तिची मूर्ती अत्यंत प्राचीन असून करवीर निवासिनी या नावाने ती प्रसिद्ध आहे. कथा अशी सांगितली जाते की पूर्वी करवीर क्षेत्रात म्हणजेच आताचे कोल्हापूर एक दैत्य होता, कोल्हासूर. तो फार बलवान आणि अहंकारी होता. त्याच्या अत्याचाराने देव मनुष्य सारे त्रस्त झाले. कोल्हासुराला वरदान होते की तो केवळ देवीच्या हातीच मरेल. देवांच्या प्रार्थनेवरून महालक्ष्मी देवीने करवीर नगरीत अवतार घेतला. देवीने कोल्हासुराशी भीषण युद्ध केले. अखेरीस देवीच्या हातून त्याचा वध झाला. पण मरता मरता कोल्हासुराने देवीला विनंती केली, माते, माझे नाव या क्षेत्राशी सदैव जोडले जावे आणि तुझ्या कृपेने येथे येणाऱ्या भक्तांचे कल्याण व्हावे. देवीने त्याची विनंती मान्य केली. म्हणूनच या नगरीला कोल्हापूर हे नाव पडले. देवीची मूर्ती दगडाची असून ती पश्चिमाभिमुख आहे, जे अत्यंत दुर्मिळ मानले जाते. येथे देवी दररोज आपल्या भक्तांना दर्शन देते, पण विशेषतः रथसप्तमी व किरणोत्सव या दिवशी सूर्याची किरणे थेट देवीच्या मूर्तीवर पडतात. हे दर्शन अत्यंत पवित्र मानले जाते.